गरोदरपणात सहाव्या महिन्यात जाणवणारी लक्षणे याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. गर्भधारणेचा सहावा महिना. प्रेग्नन्सीचा सहावा महिना हा 22व्या आठवड्यापासून ते 26व्या आठवड्यापर्यंत असतो. गर्भावस्थेच्या 5व्या महिन्यांपर्यंत गर्भाची वाढ बरीचशी झालेली असते. बाळाची ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय यांचा विकास या महिन्यात होताना दिसतो. 6 महिन्यांच्या गरोदर स्त्रीमध्ये जाणवणारी लक्षणे. पोटात वाढणाऱ्या बाळाला पोषक घटकांची आवश्यकता असते, त्यामुळे या काळात नेहमीपेक्षा जास्त भूक लागू शकते. या महिन्यात आईला बाळाची हालचाल स्पष्टपणे जाणवू लागते. या महिन्यात ओटीपोटात वेदना, ब्रॅक्सटन हिक्स कॉन्ट्रॅक्शन जाणवू शकतात. 6व्या महिन्याच्या सुमारास अपचन, बद्धकोष्ठता, गॅसेस, पाठदुखी हे त्रास होऊ शकतात. गरोदरपणातील 6व्या महिन्यात होणारी गर्भाची वाढ. प्रेग्नन्सीच्या 6व्या महिन्याच्या शेवटी गर्भाचे वजन सुमारे 900 ग्रॅम असू शकते आणि त्याची लांबी 12 इंच असू शकते. बाळाचे डोके हे शरीराच्या इतर भागांपेक्षा मोठे असते. त्वचेखालील रक्तवाहिन्यांमुळे गर्भाची त्वचा गुलाबी होते. या महिन्याच्या अखेरीस बाळाची बोटे आणि नखे विकसित होतात. 6व्या महिन्यात घ्यायची काळजी. आहारात पोळी, भात, डाळी, भाज्या, विविध फळे यांचा समावेश असावा. दुग्धजन्य पदार्थ, कडधान्ये, सुकामेवा, अंडी, मटण, मासे, चिकन असे प्रोटीन्सयुक्त पदार्थ देखील खावेत. एकाच वेळी भरपेट खाणे टाळावे. दिवसातून 3 ते 4 वेळा थोडा थोडा आहार घ्यावा. बाहेरील उघड्यावरील पदार्थ खाणे टाळावे. तिखट, मसालेदार व तेलकट पदार्थ टाळावेत. जास्त थकवा आणणारी कामे करू नयेत. जड वस्तू उचलू नयेत. डॉक्टरांनी सांगितलेले व्यायाम करावेत. मोकळ्या हवेत चालण्यास जावे. दूरचा प्रवास करू नये. विशेषतः दुचाकीवरून प्रवास करणे टाळावे. मानसिक ताण, दगदग करू नये. जागरण करणे टाळावे. झोपेच्या वेळा नियमित असाव्यात. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधे घेऊ नयेत. डॉक्टरांनी दिलेली औषधे वेळेवर घ्यावीत. अशी काळजी घ्यावी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करा.